मित्रांनो, कथेचे शीर्षक आहे तथास्तु.
मित्रांनो, कथेचे शीर्षक आहे तथास्तु.
करशील पुन्हा असे, दुसऱ्यांच्या वस्तू घेशील, मी तुला शिक्षा करीन.
पुन्हा दुसऱ्यांच्या वस्तू घेशील, मी तुला शिक्षा करीन.
पूर्वीच्या हाताला धरून जान्हवी ओरडलीच अन पूर्वीनं भोकाण पसरलं.
पूर्वीच्या हाताला धरून जान्हवी ओरडलीच अन पूर्वीनं भोकाण पसरलं.
घरात नुसता गदारोळ झाला.
घरात नुसता गदारोळ झाला.
तेवढ्यात शिव आत आला.
तेवढ्यात शिव आत आला.
चल चालती हो माझ्या घरातून तुझ्या मुलासकट.
चालती हो माझ्या घरातून तुझ्या मुलासकट.
शिव मोठ्यानं ओरडला.
मोठ्यानं ओरडला.
तुझी लायकी नाही माझी बायको होण्याची.
लायकी नाही माझी बायको होण्याची.
ताबडतोब सामान भर आणि निघ.
ताबडतोब सामान आणि निघ.
मी सांभाळीन माझ्या लेकीला.
मी सांभाळीन माझ्या लेकीला.
तिला रागावतेस तेही माझ्या अपरोक्ष.
तिला रागावतेस तेही माझ्या अपरोक्ष.
मी करतोय ना तुझ्या मुलाचं सगळं, शाळा, कपडे, औषधपाणी.
करतोय ना तुझ्या मुलाचं सगळं, शाळा, कपडे, औषध पाणी.
कधी दुजाभाव केला नाही दोघांमध्ये, पण तू तिला ओरडतेस, रागावतेस.
दुजाभाव केला नाही दोघांमध्ये, पण तू तिला ओरडतेस, रागावतेस.
खरं आहे लोकांचं, सावत्र आई ती सावत्रच.
खरं आहे लोकांचं. सावत्र आई ती सावत्रच.
श्रुतीची सर तुला नाहीच येणार कधी, म्हणून नाही टिकली तू तुझ्या पसंतीच्या नवऱ्याकडे.
श्रुतीची सर तुला नाहीच येणार कधी, म्हणून नाही टिकली तू तुझ्या पसंतीच्या नवऱ्याकडे.
तुझ्यातच दोष आहे.
तुझ्यातच दोष आहे.
तिच्या कानात घणाघात होत होता.
तिच्या कानात घणाघात होत होता.
ती शब्दबंबाळ होत होती.
ती शब्दबंबाळ होत होती.
तो भान सुटल्यागत अद्वा तद्वा बोलत सुटला होता.
तो भान सुटल्यावर अद्वा तद्वा बोलत सुटला होता.
दोन्ही मुलं पूर्वी आणि आरव आ वासून बघत होते आईबाबांकडे.
दोन्ही मुलं पूर्वी आणि आरव आ वासून बघत होते आईबाबांकडे.
नको ना बाबा, प्लीज भांडू आईशी, ती चांगली आहे.
नको ना बाबा, प्लीज भांडू आईशी, ती चांगली आहे.
आपण दोघांनी एकटे नाही राहायचे पुन्हा.
आपण दोघांनी एकटे नाही राहायचे पुन्हा.
आरव सांगणारे आईला, जाऊ नको कुठेही.
आरव सांगणारे आईला, जाऊ नको कुठेही.
तोच शिव म्हणाला, पूर्वी तुझ्यावर ओरडत होती ना आई?
शिव म्हणाला, तुझ्यावर ओरडत होती ना आई, रोज ओरडते मी नसलो की.
रोज ओरडते मी नसलो की. पूर्वी रडत रडत म्हणाली, नाही रे बाबा, आज माझं चुकलं.
पूर्वी रडत रडत म्हणाली, नाही रे बाबा, आज माझं चुकलं.
मी माझ्या मैत्रिणीचं रबर घेऊन आली आणि तिने मॅडमकडे माझी तक्रार केली.
मी माझ्या मैत्रिणीचं रबर घेऊन आली आणि तिने मॅडमकडे माझी तक्रार केली.
त्यामुळे मॅडमनी माझ्या डायरीत आईसाठी चिठ्ठी लिहून दिली, म्हणून आई मला रागवत होती.
त्यामुळे मॅडमनी माझ्या डायरीत आईसाठी चिठ्ठी लिहून दिली, म्हणून आई मला रागवत होती.
यापुढे मी असे करणार नाही, गॉड प्रॉमिस.
यापुढे मी असे करणार नाही, God promise.
ती आपल्या गळ्यावर हात ठेवून म्हणाली, सांग ना गं आई, नाही ना जाणार तू मला सोडून?
ती आपल्या गळ्यावर हात ठेवून म्हणाली, सांग ना गं आई, नाही ना जाणार तू मला सोडून.
पूर्वी तिला बिलगली.
पूर्वी तिला बिलगली.
ते निष्पाप बोल ऐकून तिला खूप रडू येत होतं.
ते निष्पाप बोल ऐकून तिला खूप रडू येत होतं.
काय विचार करून हा दुसरा डाव मांडला.
काय विचार करून दुसरा डाव मांडला.
वाटलं होतं चार सुखाचे क्षण येतील वाटेला, मुलालाही पितृछत्र मिळेल, एक चौकट मिळेल समाजमान्य अशी.
वाटलं होतं चार सुखाचे क्षण येतील वाटेला, मुलालाही पितृछत्र मिळेल, एक चौकट मिळेल समाजमान्य अशी.
सगळी तडजोड करून घर उभारू, दोन्ही मुलांना मोठं करू, चांगलं शिक्षण देऊ.
सगळी तडजोड करून घर उभारू, मुलांना मोठं करू, चांगलं शिक्षण देऊ.
आयुष्यात सोसलेले आघात, जखमा विसरायला होतील.
आयुष्यात सोसलेले आघात, जखमा विसरायला होतील.
नवा डाव मांडून किमान मनशांती तरी मिळेल.
नवा डाव मांडून किमान मनशांती तरी मिळेल.
नोकरी, घर, दोन्ही मुले, दररोज नवीन तडजोडी करतच होते ना मी.
नोकरी, घर, दोन्ही मुले, दररोज नवीन तडजोडी करतच होते ना मी.
दोन्ही मुलांना थोडी शिस्त लागावी हा प्रयत्न करतच होते ना.
दोन्ही मुलांना थोडी शिस्त लागावी हा प्रयत्न करतच होते ना.
मात्र कुठे चुकले माझे शिव?
मात्र कुठे चुकले माझे शिव?
जर मी या छोट्या मुलीला माझं मानलं तर तिला काही कारणास्तव रागवण्याचा हक्कही येतोच ना माझ्याकडे.
जर मी या छोट्या मुलीला माझं मानलं तर तिला काही कारणास्तव रागवण्याचा हक्कही येतोच ना माझ्याकडे.
अरे, जर तूच विश्वास नाही ठेवलास तर आजूबाजूचे टपलेले आहेतच.
अरे, जर तूच विश्वास नाही ठेवलास तर आजूबाजूचे टपलेले आहेतच.
तिच्या मनात माझ्याविषयी विष पिरायला.
तिच्या मनात माझ्याविषयी विष पिरायला.
तुझं अखंड श्रुतीच्या आठवणींमध्ये रमणे म्हणजे माझाही माझ्या स्त्रीत्वाचा अपमान नव्हता का?
तुझं अखंड श्रुतीच्या आठवणींमध्ये रमणे म्हणजे माझाही माझ्या स्त्रीत्वाचा अपमान नव्हता
मीही सोडून आले ना एक जखमी भूतकाळ. मी कधी उच्चारही केला नाही. गेले वर्षभर माझ्यावर झालेला अत्याचार, अन्याय याला काहीच महत्त्व नव्हतं का? माझ्या सोसण्याला काही अर्थ नाही का? तू नाही का समजून घ्यायचं की ही पोळलेली आहे, हिच्या दुःखावर थोडी फुंकर घालूया, तिला नक्कीच शांत वाटेल. का फक्त पुरुषाचं दुःख महत्त्वाचं? आपल्या सामाजिक चौकटीत पुरुष कायम बिचारा असतो. अरे, हाडामासाची मन असणारी माणसं आहोत आपण. का फक्त तू पुरुष म्हणून तुझी पत्नी गेल्याचे दुःख मोठे? तुझे आईवडील आले तर करते ना मी त्यांचेही नीट. तुम्ही सगळे आलात की फक्त पूर्वीला जवळ घेत असता. तसेच आरवलाही घ्या ना जवळ, तो देखील लहान आहे ना. तू मला घराबाहेर निघ म्हणालास. एवढ्या तेवढ्या कारणाने जर तू माझा असा अपमान करणार असशील तर काय उपयोग या दुसऱ्या डावाचा? हा माझा पराभव आहे की अजून एक नवा संघर्ष? मला काहीच सुचेनासे झाले आहे. मी हा दुसरा डाव हरण्यासाठी खेळले नाही. मी हिंमत हरणार नाही शिव. शिव आणि श्रुती दोघांचा संसार सुखाचा. त्यांना एक गोड छोकरी 5 वर्षाची. रस्ते अपघातात श्रुतीचा मृत्यू. लहानशी लेक पार कोलमडलेला, उद्ध्वस्त झालेला तो सैरभैर विमनस्क. का मोडला डाव माझा देवा? असली भयंकर शिक्षा का दिलीस माझ्या निष्पाप लेकराला? शिव मनातून पार खचला होता. आईवडिलांनी हिंमत धरली. पुनर्विवाहासाठी नाव नोंदवले. तो उभारला नाही. दुःखात अखंड बुडालेला. मुलीकडे दुर्लक्ष, आयुष्य निरर्थक झालेलं. लहान मुलगी म्हणजे जीव की प्राण. एक दिवस वैतागून तिच्यावर हात उगारला. आई वडील हताशपणे देवाचा धावा करीत होते. का रे देवा, म्हातारपणी असा खेळ दाखवतोय? असे कोणते विकर्म केले आम्ही? दरम्यान जान्हवी त्याला सांगून आली, पोळलेली, दुःखी, नवऱ्याचा खूप छळवाद सहन केलेली. त्या लग्नातून एक मूल, स्वतःच्या घरच्यांचा विरोध पत्करून केलेलं लग्न. समोर आला एक क्रूरकर्मा, नोकरी न करणारा, अतिशय संतापी, तिच्या पगाराचे संपूर्ण पैसे हडप करणारा, तिला आणि मुलाला कसपटासमान लेखणारा. त्याने आधी कधीही त्याचे हे खरे रूप दाखवले नव्हते. ती फसवल्या गेली होती. मोठ्या हिमतीने तिने स्वतःची लढाई लढली. घटस्फोट मंजूर झाला. तिने एकही पैसा मागितला नाही. तिला सुटका हवी होती त्या सैतानापासून. त्याचाच आनंद मानला. तिने डोळे पुसले. अजून आपली लढाई बाकी आहे. तेवढ्यात पूर्वी आणि आरव दोघांचे छोटे छोटे हात तिचे डोळे पुसायला सरसावले आणि पूर्वीने तिला घट्ट धरून ठेवले. आई, आपण बाबांशी कट्टी करू. तू रडू नको आणि कुठेही जाऊ नको. मला आणि आरवला घे.
मला नाही राहायचं तुझ्याशिवाय. आता तिच्यातील आईने दोन निष्पाप जीवांकडे बघितले. तिच्या डोळ्यात अपार माया दाटून आली. ती स्वतःला सावरीत म्हणाली, बरं बरं बाळांनो, चला, भूक लागली असेल ना तुम्हाला, मी तुम्हाला खायला देते. शिवही चेहऱ्यावर अपराधी भाव घेऊन उभा राहिला त्या तिघांजवळ, डोळ्यात पश्चातापाचे अश्रू घेऊन. त्याच्या मनात आले की तिला सांगावे, आपली परिस्थिती अशी धोकादायक वळणावर आली आहे, तेव्हा मला सांभाळून घे. तुझ्यामुळे मी आणि पूर्वी खरे तर सावरायला लागलो आहे. पूर्वीची चिंता ही वाटेनाशी झाली आहे. मी पण प्रयत्न करतोय ग आपल्या परीने, पण आज मला खरंच माहीत नव्हतं की पूर्वी दुसऱ्या कुणाची वस्तू घरी घेऊन आली आहे. माझा ताबा सुटला स्वतःवरचा आणि मी तुला वाटेल तसं बोललो. मला माफ कर. झालं गेलं गंगेला मिळालं. वास्तू तथास्तू म्हणून उद्गरली. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.